भिवंडी महापालिकेसाठी मतदान शांततेत पार पडले. सव्वीस मे रोजी मतमोजणी होणार आहे. भिवंडी महापालिकेच्या चौथ्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. एकूण तेवीस पॅनलमधील नव्वद प्रभागांसाठी मतदान करण्यात आलं. या नव्वद प्रभागामध्ये चारशे साठ उमेदवार आपलं नशीब आजमावण्यासाठी उभं होते. काही ठिकाणच्या मतदान केंद्रावर मतदार आपले हक्क बजावण्यासाठी इच्छुक दिसत असले तरीही काही मतदान केंद्रावर मात्र तुरळक प्रमाणात मतदान सुरू होते. तर निवडणुकीसाठी जय्यत तयारी केल्याचा प्रशासनाचा दावा असला तरीही काही मतदान केंद्रांवर दिव्यांग मतदारांसाठी कोणतीही व्यवस्था उपलब्ध नसल्याचे दिसून आले. तर राजकीय परिस्थितीचा विचार करता काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या भिवंडीमध्ये शिवसेनेबरोबरच भाजपनेही आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. स्थानिक खासदार कपिल पाटील यांच्याविरुद्ध पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्चस्वाची ही लढाई असल्याचे बोलल्यास चुकीचे ठरणार नाही.
शांत आणि सुरळीतपणे मतदान सुरू आहे आणि लोकांचाही प्रतिसाद चांगला आहे. लोकांसाठी साधारणतः ज्या सुविधा द्यायच्या होत्या त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याची नागरिकांसाठीची व्यवस्था, मतदान कर्मचाऱ्यांसाठी व्यवस्था, सावलीची व्यवस्था, त्याशिवाय प्रत्येक केंद्रा केंद्राच्या बाहेर लोकांच्या माहितीसाठी कॅन्डिडेटची माहिती प्रसिद्ध करणं, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. केंद्रांवरती व्हीलचेअरसुद्धा अवेलेबल आहेत. एखाद दुसऱ्या मतदाराचं नाव जर का आपल्याला मतदार यादीमध्ये आढळलं नाही तर त्या ठिकाणी क्षेत्रीय अधिकारी किंवा बी एल ओ आहे.